हॅलो, नमस्कार. माझ्या सगळ्या गोड ताईंचं आणि मैत्रिणींचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तसेच गुड मॉर्निंग, कारण मॉर्निंगचा टायमिंग आहे आणि आत्ता वाजलेले आहेत सकाळचे 6. तर आता मी उठलेली आहे, आता मी जात आहे खाली आणि त्यानंतर मग आपलं जे मॉर्निंगचं रुटीन आहे तेच चालू असणार आहे. घरातली झाडझूड वगैरे करायची आणि आरूची पण स्कूल आहे तर त्याला टिफिन वगैरे पण बनवून द्यायचं आहे. तर आता मी आलेली आहे खाली आणि तुम्हाला सुरुवातीला टायमिंग दाखवते. तर तुम्ही ते बघू शकता 6 वाजून 10 मिनिट झालेले आहेत आणि मी ना आधी आंघोळ वगैरे करून घेईल आणि त्यानंतर मग स्वयंपाकाला लागणार आहे. तर जसं की तुम्हाला सर्वांना माहितीच आहे, आता नवरात्री चालू आहेत आणि आजचा जो कलर होता ना तो हिरवा कलर होता. तर मग मी पण हिरव्या कलरची आज साडी वगैरे नेसणार आहे. तर ही साडी मी बऱ्याच वेळेस नेसली होती, म्हणून मग आता ही वाली साडी मी सिलेक्ट केली. तर चला आता पटकन मी आंघोळ वगैरे करून घेते आणि त्यानंतर बोलते तुमच्यासोबत. तर आता माझी आंघोळ वगैरे झाली आणि त्यानंतर मी घरातली झाडझूड वगैरे करत आहे. तर सकाळचं जे पारूसं झाडून आहे ना ते मी इथे मारत आहे आणि ही माझी ना दररोजचीच सवय आहे. म्हणजे सकाळी उठलं ना तर आधी आपलं आवरायचं आणि त्यानंतर घरातली झाडझूड करायची, अंगणातली साफसफाई करायची. तर त्याचप्रमाणे आजही करत आहे. आणि शिव ना उठलेला आहे तर तो मस्तपैकी खेळत आहे. तर वरतीच आहे शिव त्याच्या पप्पाजवळ. आणि आरूची आज स्कूल आहे तर आरूला टिफिन वगैरे पण बनवायचं आहे. तर आज विचार करत होते की आरूच्या टिफिनसाठी काय बनवावं, तर बघूयात आता आरू जे म्हणाल तेच बनवून देईल त्याला, अजून तर काही मी ठरवलेलं नाही आहे. तर आता मी आलेली आहे बाहेर आणि आता बाहेरचीही झाडझूड वगैरे करून घेते. तर चला आता पटकन बाहेरचं आवरते, पाणी वगैरे टाक.
तर आता बाहेर पाणी वगैरे टाकलं आणि त्यानंतर ना वायपरनं इथे दरवाजासमोर पण थोडीशी जागा आहे आमच्या तिथे, तर मग ते पण तिथे पाणी टाकून वगैरे क्लीन करून घेतलं. तर आता मी आलेली आहे किचनमध्ये आणि तुम्ही इथे बघू शकता मी रात्रीच किचन वगैरे क्लीन केलं होतं. तर जेव्हा पण आपलं रात्रीच किचन क्लीन असतं ना त्यावेळेस सकाळी खूप छान वाटतं, एकदम फ्रेश वाटतं आणि नवीन दिवसाची सुरुवातही आपली चांगली होते. तर म्हणून मग मी रात्रीच किचन वगैरे क्लीन करत असते. आणि त्यानंतर ना खूप गरमी होत होती म्हणून मग ना सुरुवातीला मी ना इकडे आंबाडा वगैरे पाडून घेतला केसांचा आणि माझ्याकडे ना एक आर्टिफिशियल गजरा होता, तर मग मी तेच लावलेला आहे. आणि चला आता पटकन माझा आवरून झाले, तर आता पटकन स्वयंपाक वगैरे करून घेते, नाही तर परत.
हॅलो नमस्कार, माझ्या सगळ्या गोड ताईंचं आणि मैत्रिणींचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे. आणि शिव बघा, हे बघा स्टँड घेऊन पळायला लागले. तर सगळ्यात पहिले सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर काल मी ब्लॉग शूट केला नाही, काल होता येल्लो कलर साडीचा, म्हणजे देवीच्या साडीचा, आणि काल काय ब्लॉग वगैरे शूट करणं झालं नाही. तर आज आहे दुसरा दिवस नवरात्रीचा आणि आज आहे ग्रीन कलर. तर मी ग्रीन कलरची मस्त अशी साडी वगैरे नेसलेली आहे आणि आता मला स्वयंपाक वगैरे पण करायचा आहे आणि आरूसाठी टिफिन पण बनवायचं आहे, कारण आरूला स्कूलला जायचं आहे आणि मग नंतर देवपूजा वगैरे ते सगळं करायचं आहे. तर शिव दाखवते, शिव उठलेला आहे, खेळत आहेत शिव आणि आयुष तिकडल्या रूममध्ये. झोप झाली मा? गुड मॉर्निंग बाबू. उठल्या उठल्या कसं खेळायला लागले बाबू. माझी मावडी उठली.
तर आता मी आलेली आहे किचनमध्ये आणि आता सुरुवातीला मी चहा बनवून घेणार आहे. तर आता टायमिंग सांगते, 7 वाजलेले आहेत आणि कसं अंगणातली साफसफाई वगैरे सगळं करेपर्यंत 7 तर वाजतातच. तर आता पटकन स्वयंपाक बनवते कारण 8 वाजता आरूला जायचं आहे स्कूलला. तर इथे ना सुरुवातीला मी दूध तापायला ठेवलं आहे आणि त्यानंतर साईड बाय साईड चहा पण ठेवलेली आहे. तर पटकन आता चहा वगैरे करून घेते आणि आज मी बनवणार आहे शिरा. तर आज मी तुमच्यासोबत खूप छान अशी शिऱ्याची रेसिपी शेअर करणार आहे आणि जर शिऱ्यांच्या तुमच्या वड्या वगैरे पडत नसतील तर ते सुद्धा कशा पाडायच्या वगैरे ते सगळं सांगणार आहे या ब्लॉगमध्ये. तर पूर्ण व्हिडिओ नक्की पाहता येईल. आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं ना तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि नुसतं सबस्क्राईब करून काहीच फायदा होत नाही, तर जे बेल आयकॉन आहे ना ते प्रेस करा आणि त्यामधलं ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, ज्यामुळे माझ्या नवीन व्हिडिओचं notification तुम्हाला मिळत जाईल. तर आता तुम्हाला बोलत बोलत इथे चहा पण झालेला आहे. तर चला आता पटकन आम्ही चहा वगैरे पिऊन घेतो आणि तुम्ही पण या चहा प्यायला. तर आता चहा वगैरे कपमध्ये टाकतच होते, तेवढ्यात मला ना एक कॉमेंट आठवले. तर एका ताईने ना मला कॉमेंट केले होते की तुझे व्हिडिओ खूप छान आहेत पण ना जी चहाची गाळणी आहे ना ती चेंज कर. तर माझ्याकडे ना आधी प्लास्टिकची होती, तर ती मी चेंज केली फायनली आणि हे ना स्टीलच्या 3 गाळण्या घेऊन आलेली आहे ताई. तर तुमचं ऐकलेलं आहे फायनली. तर मी मागवले होते मागेच, पण यायला उशीर लागतो ना, तर 2-4 दिवस लागले होते ते यायला.
आरू
काय झालं?
चल खाली बसवा ना, ये इकडं. चल हो येईना झालं.
बोलायला.
चल मा, चहा पिऊ दे पप्पाला.
तर आता आम्ही चहा वगैरे घेतो आणि शिवची तुम्ही बघू शकता नाटकं. तर हे बघा, सकाळी उठला मस्तपैकी. मी सकाळपासून त्याला घेतलं नाही आज, त्यामुळं तो रुसलेला आहे माझ्यावर आणि तो माझ्यापाशी अजिबात येत नव्हता, पप्पापाशीच बसत होता. का तर मी सकाळी त्याला घेतलं नाही उठल्याच्या नंतर म्हणून. तर आता सगळी चॉपिंग वगैरे करून ठेवली, म्हणजे जे काही स्वयंपाकाला बनवायचं आहे ना, तर त्यासाठी ना सुरुवातीला सगळी चॉपिंग वगैरे मी करून ठेवते. त्यामुळे काय होतं मग नंतर स्वयंपाक करताना ना आपल्याला पटापट फोडण्या वगैरे देता येतात भाजीला वगैरे, तर त्यासाठी. आणि इथे मी आरूच्या टिफिनसाठी बनवणार आहे टोमॅटोची चटणी, कारण आरू बोलला होता की टोमॅटोची चटणी बनव, त्याला खूप आवडते. तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये पण बघितली असेल टोमॅटोची चटणी, तर त्याला आवडते म्हणून मग तो कंटाळत नाही. तर इथे कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं, जिरे मोहरी टाकले, त्यानंतर कांदा टाकला आणि मस्तपैकी बारीक चॉप केलेले टोमॅटो टाकले. तर आता टोमॅटो टाकल्याच्या नंतर 1-2 मिनिट झाकण लावून ठेवायचं. टोमॅटो थोडेसे मावसूत पडले की नंतर त्यामध्ये जे काही बेसिक मसाले आहेत ते ॲड करायचे. तर यामध्ये मी थोडेसे हळद टाकले, थोडेसे लाल तिखट टाकलं आणि चवीनुसार मीठ टाकले आणि वरतून मस्त अशी कोथिंबीर सोडायची. तर तुम्ही इथे बघू शकता 2 मिनिटात टोमॅटोची चटणी रेडी आहे. त्यानंतर इथे मस्तपैकी स्क्वेअर शेपचा आरूला पराठा बनवून दिला.
आरूचा आवरलेला आहे आणि आरूसाठी ताट पण वाढले. Welcome. आता जेवण कर, ठीक आहे बाबू? टीका नाही लावला, ठीक आहे, तू जेवण कर, मग मी लावते. पटापट जेव, खाली बसून जेवायचं ना बाबू, खाली मांडी घालून बस आणि जेवण कर.
तर आता आरूला मी जेवायला दिलं आणि तो जेवण वगैरे करत आहे. तर तोपर्यंत ना त्याच्या टिफिनसाठी मी इथे 1-2 पराठे पण बनवले. तर चला आता पटकन हे स्क्वेअर शेपचे जे पराठे आहेत ते मी पटकन त्याला टिफिनमध्ये टाकून देते. आणि तुम्ही इथे बघू शकता छान असे पराठे येत होते, कारण कणिकनं खूप छान म्हणजे 10 मिनिट थोडं रेस्ट होण्यासाठी ठेवलं होतं ना, त्यामुळे खूप छान पराठे येत होते. आणि त्यानंतर ना इथे आरूचा टिफिन वगैरे पॅक करत आहे. तर एक चपाती दिली आहे, त्यानंतर टोमॅटोची चटणी.
तर आत्ताच आरूचा टिफिन वगैरे पॅक केला, आरूच्या बॅगमध्ये पण ठेवलं आहे आणि आरूचं पण आवरलेलं आहे. तर आता आरू स्कूलला जाईल आणि आरू इथे हे बघा जेवण वगैरे करत आहे. तर त्याचं जेवण झालं की तो स्कूलला जाईल आणि त्यानंतर मग मी बाकीचा स्वयंपाक वगैरे करणार आहे.
तर आता टोमॅटोची चटणी मी दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेतली आणि इथे आहे कांद्याची पात. तर रात्रीच ना कांदा पात मी निसून ठेवलेली आणि चॉप करून पण ठेवली होती फ्रीजमध्ये, त्यामुळे तुम्ही इथे बघू शकता जशाच तशी राहिलेली आहे. आणि आता मी स्वच्छ 3 ते 4 पाण्यानं ना कांदा पात धुवून घेणार आहे. तर बऱ्याच वेळेस काय होतं, पालेभाज्याला खूप सारी माती लागलेली असते आणि 1 किंवा 2 वेळेस धुतल्याने ते निघत नाही. तर अशा पद्धतीने धुवून घ्यायचे आहे आणि अशा पद्धतीने हाताने वरच्यावर काढून घेतली नाही तर खाली पूर्णपणे घाण पाणी आणि माती राहते. तर ते सगळं मी बाहेर फेकून दिले आता पाणी आणि त्यानंतर परत 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेत आहे. तर रात्री आपण असे थोडीशी चॉपिंग वगैरे करून ठेवली ना तर सकाळचं आपलं खूप काम इझी होतं आणि आपल्याला पटापट फक्त स्वयंपाक करायचाच राहतो. तर तुम्ही इथे बघू शकता आता चांगल्या प्रकारे कांदा पात मी धुवून घेतली. त्यानंतर इथे आहे मुगाची डाळ. तर मुगाची डाळ आता मी 2 वाटी घेणार आहे कांदा पातसाठी. तर स्वच्छ 2-3 पाण्यामध्ये धुवून घ्यायचे आहे आणि 1-2 मिनिट ठेवणार आहे आणि लगेच मी भाजीसाठी यूज करणार आहे. तर नेहमी काय करते, जेव्हा आपण बनवायचे असते ते भिजत ठेवते, पण आज विसरून गेले म्हणून. तर आता इथे कढईमध्ये तेल टाकलं, त्यानंतर जिरे टाकले आणि जे काही आपण टोमॅटो वगैरे चॉप केले होते तर इथे मी 3 टोमॅटो चॉप केले होते, तर तिन्ही यामध्ये टाकलेले आहेत. आणि आता त्यानंतर ना छान असं मिक्स करून घ्यायचं आणि 1-2 मिनिट झाकण लावून ठेवायचं. नंतर जे काही बेसिक मसाले आहेत ते यामध्ये टाकायचे आहेत. तर बेसिक मसाल्यामध्ये इथे टाकलेले आहे मी थोडंसं हळद पावडर, कश्मीरी लाल मिर्च पावडर आणि चवीनुसार मीठ टाकले. कोणताही मसाला नाही टाकला तरी पण जमतो, खूप छान नुसते जरी तुम्ही लाल तिखट टाकले ना तरी पण खूप छान भाजी होते. तर अशा पद्धतीने नक्की एकदा तरी करून पहा. नंतर स्वच्छ धुतलेली कांदापात टाकलेली आहे आणि आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक 10 मिनिट आपल्याला झाकण लावून ठेवायचं आहे.
नंतर आपल्याला यामध्ये मुगाची डाळ टाकायची. मुगाची डाळ टाकल्याच्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आणि भाजीला ना पाणी सुटतं, त्यामुळे मग पाणी वगैरे नाही टाकलं तरीही जमतं, पण झाकण लावून एक 10 ते 15 मिनिट आपल्याला भाजी छान अशी शिजू द्यायची आहे. आणि नंतर इथे मी घेतलेला आहे रवा. तर आज मी मस्त असा शिरा बनवणार आहे आणि वड्या पण पाडणार आहे त्याच्या. तर त्यासाठी सुरुवातीला ना रवा छान असा भाजून घ्यायचा आहे तुपामध्ये. तर मी थोडंसं तूप टाकले, कारण ह्यांना ना तूप वगैरे आवडत नाही टाकलेलं म्हणून. तर तुपामध्ये थोडंसं छान असा रवा भाजून घेतला. त्यानंतर ना इथे आहे इलायची पावडर. तर ह्या इलायची पावडरमुळे ना माझं खूप काम सोपं होतं की लगेच जेव्हा पण पाहिजे असेल ना तेव्हा लगेच करायची जरूरत पडत नाही. घेतलं थोडंसं आणि काम झालं आपलं. तर त्यानंतर ना इथे पॅनमध्ये दूध टाकलं. दूध टाकल्याच्या नंतर दुधाला चांगली उकळी फुटू दिली आणि थोडंसं इलायची पावडर टाकलं त्यामध्ये. नंतर अशा पद्धतीने थोडा थोडा रवा टाकून छान असं मिक्स करून घेतलं आहे आणि छान असं हलवून घ्यायचं आहे. तर रवा छान असा शिजला ना नंतर आपल्याला त्यामध्ये साखर वगैरे टाकून घ्यायची. तर तुम्ही ते बघू शकता रवा छान असा शिजला आहे. तर इथे हा जो कप तुम्ही बघत आहेत ना, हा 1.5 कप मी साखर टाकलेली आहे. तर साखर थोडीशी कमीच टाकलेली आहे, कारण तेवढं गोड बस होतं म्हणून. आणि त्यानंतर परत एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं, 1-2 मिनिट शिजू द्यायचं. नंतर आपल्याला जे काही ड्रायफ्रूट्स याच्यामध्ये टाकायचे आहेत, काजू टाका, किशमिश टाका किंवा मग मनुके जे असतात ना, बदाम वगैरे ते सगळं तुम्ही टाकू शकता. तर मी यामध्ये काजू टाकलेत आणि बदाम टाकलेत. तर बारीक करून तुम्ही ते बघू शकता अशा पद्धतीने टाकायचे आणि 1-2 मिनिट परत झाकण लावून ठेवायचं. नंतर शिजेपर्यंत ना आपल्याला एका छोट्या प्लेटला मी ते तूप लावून घेतलेलं आहे. जर तुम्ही म्हणजे शिरा वगैरे बनवत असाल आणि तुम्हाला वड्या वगैरे पाडायच्या असतील ना, तर काय करायचं, कोणतीही परात घ्या किंवा प्लेट घ्या तुम्ही मोठी, तर अशा पद्धतीने त्याला सुरुवातीला तूप वगैरे लावून घ्या आणि गरम गरमच जे शिरा आहे ना तो आपल्याला सुरुवातीला ना प्लेटमध्ये अशा पद्धतीने टाकून घ्यायचा. तुम्ही ते बघू शकता एकदम गरम आहे आणि तसाच मी ना पूर्णपणे प्लेटमध्ये टाकून घेतलेला आहे. आणि नंतर हाताला ना थोडंसं तूप लावून परत छानपैकी दाबून घेतले आणि वरतून ना ड्रायफ्रूट्सनं आपल्याला अशा पद्धतीने सजवून घ्यायचं आहे. तर शिरा वगैरे झाला, 1-2 मिनिट ठेवायचं, त्यानंतर छान अशा वड्या पडतात आणि साईड बाय साईड मी चपात्याही करून घेतलेल्या आहेत आणि कांद्याची जी पात आहे ना ती पण झालेली आहे. चला आता ह्यांना ताट वगैरे वाढते आणि तुम्ही ते बघू शकता आता मस्त गरम गरम भाजी चपाती आणि शिरा मी यांना वाढणार आहे. तर तुम्ही ते बघू शकता आज ना मी ज्या चपात्या बनवल्या त्या स्क्वेअर शेपच्या बनवल्या, तर आरूमुळे बनवल्या, कारण त्याला ना असं थोडंसं वेगवेगळ्या शेपच्या वगैरे बनवून दिल्या ना तर तो खातो, त्याला आवडतात, म्हणजे असं तो खेळत खेळत खाऊन घेतो, त्यामुळे मग अशा पद्धतीने बनवलेल्या आहेत. आणि तुम्ही इथे बघू शकता शिऱ्याच्या किती छान अशा वड्या पडलेल्या आहेत आणि फक्त 2च मिनटं ठेवलं आणि त्यानंतरच खूप छान अशा वड्या पडून रेडी आहेत. तर चला आता ह्यांच्यासाठी ताट वाढलेलं आहे, आता ह्यांना नेऊन देते आणि आजचा स्वयंपाक कसा झाला आहे, शिरा कसा झाला आहे हे देखील यांना विचारते. तर आज जेवणामध्ये आहे कांदापात, शिरा आणि चपाती.
तर आत्ताच माझा स्वयंपाक वगैरे सगळं झालं करून आणि ताट पण वाढून घेतले ह्यांच्यासाठी. हे बघा बाबू, झाली आंघोळ? बाबू पप्पाने आंघोळ घातली?
ठीक आहे, तुला देऊ. ठीक आहे, पप्पाला नेऊन देऊ मग तुला. तुला देऊ जेवायला. जे तुला पण खाऊ घालते मम्मा. पप्पाला देऊ दे ना आधी, नाही ते सांडवशील सगळं. आंघोळ केली बाबूनी, किती क्यूट क्यूट दिसायला बाबू माझ्या बबड्या. नाही नाही, सांडवायचं नाही. पिलू आवडलं तुला? आवडलं? नाही खराब करायचं असते नुसतं, खायचं काय नसते. तर आता स्वयंपाक वगैरे सगळं करून झाला आणि ह्यांना जेवायला पण दिलं. ह्यांनी जेवण वगैरे करत आहेत. शिव पण बसलाय तिथे. तर चला आता ह्यांना विचारते की कसा झाला स्वयंपाक. अहो कसा झाला स्वयंपाक?
छान.
छान झाला. शिरा कसा झालाय?
मस्त.
मस्त झाला. ठीक आहे ठीक आहे. चला आता ह्यांनी जेवण वगैरे करत आहेत, आता हे कामाला जातील आणि मी आता पिल्लूला पण जेवू घालणार आहे. तर चला आता भेटते तुम्हाला थोड्या वेळानं. ओ तुला जायचंय पप्पा बरोबर? बाय कर पप्पाला. पिल्लू बाय कर. हा इकडं बघा बाय करतोय बघा ना. बाय कर पप्पाला. बाय, दमान जा.
तर आता ह्यांनी कामाला गेले आणि मी पूजा वगैरे करून घेणार आहे. तर टायमिंग सांगते तुम्हाला, 9:30 वाजले होते. आणि सकाळी कसं ह्यांचा टिफिन असतो, आरूचा टिफिन असतो, त्यामुळे मग सकाळी पूजा वगैरे करणं होत नाही. म्हणून मग ह्यांनी वगैरे गेले ना मग निवांत वगैरे पूजा करत असते. कारण कसं पूजा करताना ना मला ना असं एकदम निवांतपणा पाहिजे, म्हणजे असं गडबड गडबडीमध्ये केली आणि उगी करायची म्हणून केली तर तसं नको वाटतं. एकदम मन शांत असलं पाहिजे की बाबा आता ह्यांनी टिफिन वगैरे दिला आहे तर आता काही टेन्शन नाही, असं एकदम रिलॅक्स वाटलं ना तर मग पूजा वगैरे करण्यात पण मन लागतं आणि छान पूजा वगैरे पण आपण करू शकतो. तर मस्त अशी निवांतपणे मी पूजा वगैरे करून घेतली. त्यानंतर देवाला पाय वगैरे पडले आणि फुलं वगैरे तर नव्हते माझ्याकडे, त्यामुळे मग जशी करतात ना दररोज पूजा वगैरे तशी करून घेतलेली आहे आणि दिवा धूप वगैरे लावली. तर चला अशा पद्धतीने पूजा वगैरे मी करून घेतली. आणि शिव आहे ना तो शिव झोपला आहे, तर शिव थोड्या वेळाने उठेलच आणि शिवला खाऊ वगैरे घालून झोपी घातले. तर त्यानंतर आता मी आलेले आहे वरती आणि वरती ते आल्याच्यानंतर ना तुळशीला थोडंसं पाणी वगैरे घातलं. तर आता तुळशीला पाणी वगैरे घातलं आणि वरती आले होते तर म्हणलं लगेच बेडशीट वगैरे सगळं नीट करावं. तर वरती पण ना झाडून वगैरे मारलेलं आहे. दररोज सकाळी एकदा आणि सायंकाळी एकदा 2 टाईम मी वरती झाडू मारत असते, कारण वरचं ना एवढं काही घाण होत नाही, क्लीनच राहतं, कारण जास्त काय आम्ही वापरत नाही ना त्यामुळे. आणि आरूच फक्त TV वगैरे बघायला येतो वरती आणि किंवा मग अभ्यास वगैरे करायचा असला ना तर मग येतो, कारण शिव ना त्याला अभ्यास वगैरे खाली करू देत नाही, पुस्तक वगैरे ओढतो हे करतो म्हणून. तर आता सुरुवातीला झाडून वगैरे घरात मारलं, त्यानंतर ना हे बेडशीट वगैरे लगेच चेंज करून घेणार आहे. आणि हे एकदा बेडशीट वगैरे चेंज करून ठेवलं वरचं पण सगळं आवरून होऊन जातं.
तर आता बेड वगैरे व्यवस्थित सेट करून ठेवला आणि हे जे बेडशीट आहे ना हे लगेच घडी मारून मी खाली घेऊन जाणार आहे. आणि कपडे वगैरे तर मी धुवून ठेवलेत, म्हणून मग आता उद्या हे बेडशीट वगैरे धुणार आहे. आणि तुम्ही बघू शकता वरची जी रूम आहे ती व्यवस्थित क्लीन वगैरे करून झालेली आहे. आत्ताच देवपूजा वगैरे माझी करून झाली, त्यानंतर वरती आले होते तर लगेच बेड वगैरे सगळं सेट करून ठेवलं, बेडशीट वगैरे चेंज केलं आणि आता खाली जाते, कारण खालची किचनची क्लिनिंग वगैरे घरातलं आवरायचं बाकी आहे माझं. वरचं सगळं आवरून झालं, वरची झाडझूड वगैरे सगळी झाली. तर चला आता पटकन खाली जाते आणि खाली किचनचं आवरून घेते. तर आता खाली आलेली आहे आणि तुम्ही इथे बघू शकता आता ह्यांनी पण म्हणजे सकाळी कामाला वगैरे गेले होते, त्यानंतर ना आधी देवपूजा करून घेतली होती, कारण कसं परत 11 11:30 वाजले ना, मग देवपूजा वगैरे करायला छान नाही वाटत, सकाळी लवकर गेली तर बरं वाटतं. तर त्यामुळे आधी देवपूजा करून घेतली आणि आता ना किचनचं सगळं आवरून घेणार आहे. आणि तुम्ही बघू शकता स्वयंपाक वगैरे झाला, त्यानंतर किचनची जी हालत आहे ना ती अशी होते. तर खूप सारी भांडी वगैरे घासायला पडली होती. तर सुरुवातीला ना जे काही स्वयंपाक होता ते दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेतला आणि शिवसाठी ना इथे मी खिचडी वगैरे टाकून ठेवलेली आहे गॅसवर, तुम्हाला दिसतच असेल. आणि साईड बाय साईड सगळी भांडी वगैरे पण घासून घेत आहे, कारण कसं लहान बाळ असलं ना अशा पद्धतीने काम केलं तरच लवकर होतं, नाही तर मग एकाच कामात राहिलं तर मग दुसरी कामं तशीच राहतात. तर सुरुवातीला ना सगळं भांड्यातलं खरकटं वगैरे काढून घेतलं आणि त्यानंतर बाहेर टाकलेलं आहे. आणि नंतर ना सगळी भांडी पटापट पटापट घासून घेत आहे. तर थोडे थोडे करूनच मी भांडे घासून लगेच धुवून टाकते, त्यामुळे काय होतं पटकन भांडी होतात आणि जास्त म्हणजे आपल्याला एकदम भांडी एवढे मोठे बघितले ना कंटाळा येतो बघा घासायचा. आणि अशा पद्धतीने थोडे थोडे घासून लगेच हे धुतले ना तर मग थोडं पटकन पण होतं. आणि माझं ना काउंटर टॉप थोडंसं छोटं आहे, त्यामुळे मग अशा पद्धतीनेच करावं लागतं. तर फायनली भांडे अर्ध्याच्यावर झालेले आहेत आणि आता पूर्ण गॅस अट्टा वगैरे सगळं क्लीन करून घेते, गॅस वगैरे पण व्यवस्थित क्लीन करते.
आणि भांडे वगैरे घासताना मी आधीमध्ये ना चेक करत होते शिव उठला की नाही, कारण बराच वेळ झाला आज शिव झोपला होता, दोन तास झाले. नाही तर एरवी ना कसं 1-1.5 तासात तो उठतो, पण आज खूप छान असा झोपला होता. आणि तुम्ही इथे बघू शकता किचनचे पण पूर्ण क्लिनिंग वगैरे करून झालेली आहे. मस्त आपलं जे किचन आहे ते छान असं चमकत आहे. तर आता टायमिंग सांगते तुम्हाला, आता वाजले होते 12. आता जस्ट माझं घरातलं सगळं काम झालं आणि आता टायमिंग सांगते, 12 वाजलेले आहेत. तर आता मी जेवण वगैरे करून घेते आणि शिव पण उठला आहे, तर आता त्याला पण मला घ्यायचं आहे. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कॉमेंट करून सांगा. आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक जरूर करा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सगळ्यांना परत एकदा Shri Swami Samarth. Thank you so much for watching. Bye.